પીક સાડી સાચ પીક મોગોમાં કમી જાસ્તુ શકર દિશા ફોટો લાયેલા

गहू आहे बघतो भाई गा गा अंदर अंदर <laughs> गहू मोकोम आहे मोकोम आहे तर अनिश्चित आहे यंदा हरभरा अनिश्चित मोकोम आहे तो म्हणजे कुठे कमी येऊ शकते पुढे जास्त येऊ शकते कर्डी आहे कर्डी कर्डीचा पीक मग आहे कर्डी मगुरा <laughs> वसुरा घर मग पासाळा जो पहिला साधारण आहे कोणी आधी पये कुठे कमी शकतो कुठे जास्त साधारण थोडा कमी वाटते पण कमी म्हणजे कसा कुठे जास्त येऊ शकते कमी जास्त कमी जास्त होऊ शकते सर्व साधारण चांगला आहे पहिल्यापेक्षा पहिल्या महिन्यापेक्षा दुसरा महिना चांगला आहे तिसरा साधारण आहे चौथा भरपूर आहे ભાવ પાણી પાણી ભાવ ભરપૂર સાંડુ વળા સડોઈ કુલ્ડ પાપડ ચારા પાણી ચારા પાણી દેનાર હેચાર વળા ભજા ચવ ર માનસિકતા चांगली રહી तो पुरी गायब आहे पुरी अशी अनिश्चित आहे अनिश्चित म्हणजे त्याचा आता कुठे काही भूकंप होईल का कुठे महापुरी याचा सांगता येत नाही याच म्हणजे असं निश्चित आहे पुरी नाही पान विळा पान नाही पानं म्हणजे गादी नाही राजा कायम आहे राजा कानोला हा पैसा आहे देशाच्या तिजुरीत पैसा राहणार नाही राए। शेतकऱ्याला पैशाची टणसायची भाजी पिका पाण्याची अनिश्चित सर सरासरी कमी जास्त राहील कातीच्या जा तारा हरकत चाला लागील शेतकऱ्याला udra <coughs> <coughs> मांडणं जे आहे बारावरच्या मांडणे आहे माल तांबळा फोडला आहे जे आहे मुंगी आहे पिसवा धुरळ आणि ते क्षणातलं जेटिट ते किटकुला आहे एक पांढरा तिळावर जास्तीच्या जास्ती जे किटकुर जे असतात ते आहे पाच वेळा कायम आहे बारा वर्षामध्ये पिकाची जी परिस्थिती आहे ते साधारण पिकाची परिस्थिती आहे पावसाळा चांगल्या प्रकारचा आहे एकूण जर विचार केला कपाशीचं पीक जे आहे अंबाडी हे कायम आहे सरकी जे आहे ते मोगम आहे ज्वारीचे आहे आतल्या दिशेने जायलाय साधारण पीक ज्वारीचं तुरीचं सुद्धा आतल्या दिशेने आहे थोडस ते जी राहणार नाही मंदिर राहील पिक की एक थोडा आतल्या दिशेन आहे मृतात मात्र तेजी दाखवते वृताचे दोन तीनदा दिशेन आहे साधारण आहे आषाढीवर मृताची पण तीळ आहे तीळ बाहेरच्या दिशेन आहे बाहेरच्या दिशेन आहे आतल्या दिशेन आहे ते रोग रायचं वाढतच राही बाजरी आहे बाजरी बाहेरच्या दिशेन आहे आतल्याही दिशेन आहे बाजरीच पीक चांगलं आहे आज बाहेर आहे એક બોટ આત એક બાધારણ પાડી પાડી મોહર દોન ફોટો સોટ બા आतल्या दिशेनं सहा बुटलय आणि सहा बाहेरच्या कायम आहे थोडा सारखेल फक्त आजच्या दिशेनं घुळ मोघम आहे घुळ मोगम याचा अर्थ सर्वसाधारण ती कमी जास्त हरभरा सुद्धा मोगम आहे मोकम याचा अर्थ कमी अधिक पीक काही भागात चांगल्या प्रकारचं पीक पण काही भागात कमी वरडी कायम आहे एक एकदा थोडासा कसा आहे सरेला कायम आहे परठी हे आपलं संरक्षण खातं म्हटलं ते कायम आहे परकीयांचा पर हो जो त्रास आहे सोवर्षात तो गजा दबलेला आहे त्यांच्याला परकीयांचा जो त्रास आहे तो होईल पण आपलं संरक्षण खातं मजबूर असल्यामुळे काही आपल्याला एवढं घेण्याची गरज नाही पाऊस महिला महिना कमी अधिक आहे याचा अर्थ सार्वत्रिक पेरणी होणार नाही कुठे पेरणी होईल काही उशीरा होईल थोडीफार दुसऱ्या महिन्यात मात्र सार्वत्रिक पेर होईल भरपूर पाऊस आहे तिसरा महिना साधारण आहे बराय तो विचार आहे चौथा महिना पुन्हा चांगला आहे एकदम भरपूर आहे अवकाळी पाऊस सुद्धा आहे चांगला आहे पुरी मात्र पुरी आणि करंजी हे दोन्ही नाहीत पुरी याचा अर्थ पृथ्वी अति पावसाळा असल्यामुळे काही भागात पुरीचा का जो पृथ्वीचा भाग आहे नष्ट होईल तसंच पुरी नसणं म्हणजे दोन प्रकारचं आहे नैसर्गिक आपत्तीमुळे होऊ शकते किंवा युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तरीही पुरीला त्रास होऊ शकते राजा जो आहे राजा आहे पण अंटा आहे पान विळा जो आहे तो नाही आहे एकूण राजाच्या भोवती चांगल्या प्रकारचा म्हणजे तणाव राहील वळा भजा पापड हे सर्व आहे समुद्रात पण पाणी आहे मुंगी म्हैस गटात आहे एकूण या वर्षीचा पिकाचा जर सारांश घेतला तर सर्वसाधारण पिकाचा साल आहे कारण पावसाळा अधिक असल्यामुळे काही भागात जास्त पाऊस पडेल त्या ठिकाणी नुकसान होईल काही भागात चांगल्या प्रकारचा साधारण पाऊस पडेल तिकडे पिकं चांगले येतील अशी एकूण परिस्थिती आहे सार्वत्रिक देशाची एक परिस्थिती साधारण राहील मराठाची मांडणं आहे त्या फक्त सांगितली जाय माल तांबळा पडलाय माराष्ट्राच्या मांडणीत पाण विळा जो आहे तो कायम आहे कनारीच्या मुंगी वैस गाडो कातनी झुरण आणि शेणातील किळा एक पांढरा किळा आहे त्या किटातून गरमी नसल्यामुळे एकूण परिस्थिती पैसे ती त्यांचे भासणाराच आहे त्याप्रमाणे या वर्षी मांडणी लोक छत्तीसगडी लोक আপোনালোক আপুনি বাইড গেলে বাইড গা বাই গুন্দা মিলি গুণ দানা দানা দা ঘা বাব মাৰি اوئے یی رات میں یو بچا رہا تھا اس کو بنا رہا تھا اس کو بنا رہا تھا سلام خطاب اور دوست السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ اوئے یو والا

છઠ્ઠી આઈસન ભાવીસ ને પંચીસ હા ઉદાહર ગાડી अर गांव टाइम ख़ूबी